अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. एकवीस जून दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. या दिवशी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पत्नीनं त्यावर पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. यामुळं पती पत्नींमध्ये गोडवा कायम टिकून राहणार आहे. त्याचबरोबर पतीच्या जे काही समस्या आहेत त्या देखील दूर होणार आहे. मग त्या कौटुंबिक समस्या असोत किंवा पतीला आर्थिक समस्या असोत, या देखील याने दूर होणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या पतीची प्रगती देखील होणार आहे. वटपौर्णिमा म्हटलं तर पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्रीचं व्रत करत असतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष असे महत्त्व आहे. यामुळे वटसावित्री या दिवशी आपल्याला पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर ती वस्तू कुठली ओवाळून टाकायची आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेचा उपवास हा महिला, सौभाग्यवती महिला ह्या करत असतात. त्याचबरोबर दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळलं जातं. त्याचबरोबर या दिवशी सुवासिनी दिवसभर उपवास करत असतात. वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करतात. त्याचबरोबर आपल्या पतीचं आरोग्य, पतीचं कौटुंबिक सुख हे देखील मिळावं यासाठी वडाची पूजा करत असतात, प्रार्थना करत असतात. त्याचबरोबर वडाला प्रा पूजा करत असताना जन्मोजन्मी मला हाच पती मिळू दे यासाठी प्रार्थना करत असतात. तर या चला जाणून घेऊया या दिवशी पतीवरून कुठली वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी सर्वात आधी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून सर्वात आधी तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे शुभ मुहूर्तावर जेव्हा केव्हा वटपौर्णिमेला वडाची पूजेसाठी जाणार आहात तेव्हा तिथे अगदी छान अशी योग्य नियम पाळून आपण वडाची पूजा करत असतो, पतीसाठी दीर्घ आयुष्य मागत असतो. त्या ते करून झाल्यानंतर तुम्ही घरी आल्यानंतर पतीची देखील पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर त्यासाठी एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये एक दिवा घ्यायचा आहे.
त्यानंतर हे मात्र लक्षात घ्या, दिवा घेतल्यानंतर त्या दिव्यामध्ये तूप टाकायचं नाही, हे मात्र आवर्जून लक्षात ठेवा. तुम्हाला त्यामध्ये तेलाचाच वापर करायचा आहे. त्यानंतर हा तेल टाकून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, तुटलेले किंवा किडीचे असे काही तांदूळ घ्यायचे नाही. अखंड म्हणजे अखंडच तांदूळ त्याचा वापर करायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्या पतीला एखादं पाटावर किंवा आसनावर बसवायचं आहे, जमिनीवर बसवायचं नाही. आणि पतीचं औक्षण करायचं आहे, त्याला कुंकवाचा एक टिळा लावायचा आहे. आणि त्या त्यानंतर हे जे अखंड तांदूळ घेतलेले आहेत ते तुम्हाला सात वेळा पतीवरून ओवाळून घ्यायचे आहेत. आता घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला हा हे तांदूळ आहेत ते सात वेळा ओवाळायचे आहे. आणि हे ओवाळत असताना मनामध्ये सकारात्मक विचार आणायचे आहेत. जन्मोजन्मी मला हाच पती मिळू दे, माझ्या पतीची अखंड प्रगती होऊ दे. त्यानंतर त्या ज्या काही समस्या आहेत, काही अडचणी असतील तर त्या दूर होऊ दे, अशी प्रार्थना मनोमन करायची आहे. त्याचे इच्छित असे फळ तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यानंतर हे करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, हा जो तांदूळ आहेत ते ओवाळून झाल्यानंतर तुमच्या जवळपास कुठे जर वडाचे झाड असेल तर तिथे जाऊन वडाच्या मुळाशी तुम्हाला ते अर्पण करायचे आहेत. किंवा ते शक्य नसेल तर तुम्ही अगदी पक्ष्यांना खाऊ घातले तरी देखील चालणार आहे. यानंतर जो दिवा तुम्ही तयार केलेला होता, तेलाचा दिवा, तो तुम्हाला वडाच्या जवळ अर्पण करायचा आहे. नसेल तर काय, वडाचं झाड जवळपास नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही अगदीच तुळशीच्या जवळ जर नेऊन ठेवला तरी देखील चालणार आहे. हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही म्हणाल पूजा करून झाल्यावर लगेच हे करायचं आहे का, पतीचं औक्षण करायचं आहे का, तर अजिबात नाही. तुम्हाला जेव्हा दिवसभरात वेळ मिळेल ना तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. परंतु आवर्जून हा उपाय करा, याने तुमच्या पतीचं दीर्घ आयुष्य पतीला लाभणार आहे. त्याचबरोबर तुमच्या पतीची प्रगती होणार आहे. ज्या काही समस्या आहेत त्या कमी होणार आहे. काही बघा, नवरा बायकोंचं पटत नसतं, सतत भांडणं, वादविवाद घरात होत असतात, यामुळे हा ह्या काय यासारख्या काही समस्या आहेत त्या दूर होणार आहे. त्याचप्रमाणे पती कुठे जॉब करत असेल तर तिथे देखील म्हणावे असा त्या ताणतणाव असतो किंवा काही ना काही प्रॉब्लेम येत असतात, अडचणी येत असतात, त्या देखील या उपायाने दूर होणार आहे आणि त्या संसार सुखाचा आणि समाधानाचा होणार आहे. त्याचबरोबर अखंड सौभाग्याचं देखील मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.